दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या फेरवैद्यकीय तपासणीचा गोपनीय अहवाल सादर. जिल्हा परिषदेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या फेरवैद्यकीय तपासणीचा गोपनीय अहवाल जिल्हा रुग्णालयाकडून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांच्याकडे शुक्रवारी तारीख 16 सादर करण्यात आला आहे. या अहवालात तब्बल 187 कर्मचाऱ्यांचा समावेश असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषदेतील काही कर्मचाऱ्यांनी स्वतः किंवा पत्नी व मुले दिव्यांग, गतिमंद अथवा मेंदू विकाराने ग्रस्त असल्याची प्रमाणपत्रे सादर केली होती. मात्र या प्रमाणपत्रांच्या वैधतेबाबत सामाजिक संघटनांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. काही प्रमाणपत्रांबाबत संशय व्यक्त करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची फेरवैद्यकीय तपासणी करण्याचा निर्देश दिले होते. त्यानुसार गेल्या काही महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात तपासणी प्रक्रिया सुरू होती. ही तपासणी पूर्ण होऊन अहवाल सादर झाला आहे. दरम्यान या अहवालाच्या आधारे कोणती कारवाई होते याकडे जिल्हा परिषदेतील कर्मचारी तसेच सामाजिक संघटनांचे लक्ष लागले आहे. याबाबत बोलताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे म्हणाले.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिव्यांगांचे प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी जिल्हा रुग्णालयाला जे काही कर्मचारी आहेत त्यांचे ते संदर्भित केलेले होते. जेवढे संदर्भित केलेले होते त्याच्यापैकी 203 कर्मचारी त्यांनी पडताळणीसाठी संदर्भित केलेले होते. त्यापैकी 187ची तपासणी इथं प्रत्यक्षरित्या झालेली आहे. तपासणी करताना प्रत्येकाची परत एकदा पुनर्तपासणी करण्यात आलेली आहे तज्ज्ञ डॉक्टरांकडून. त्याचबरोबर त्यांच्या आमच्या अभिलेखावर असलेले प्रमाणपत्रांची नोंद, यापूर्वी त्यांनी जे प्रमाणपत्र दाखवलेलं आहे शासनाला त्याची इथं नोंद आहे की नाही याची सत्यता पडताळणी करण्यात आली. त्याच्यामध्ये काही ठराविक लोकांचं दिव्यांगत्वाचे प्रमाण जे आहे ते 40%पेक्षा कमी आढळल्याने त्याचा आपण जो अहवाल आहे तो पूर्णपणे तयार करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना शुक्रवारी सादर केलेला आहे. तर तो सदर अहवाल अनुसार आता पुढंची जे काही कार्यवाही असेल ते जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येईल. ते नियमित शासकीय कर्मचारी आहेत, त्यांचं दिव्यांगत्वाचं प्रमाण त्यांनी 40% दिलेलं होतं, परंतु आपल्या तपासणीमध्ये ते 40%पेक्षा कमी आढळलेलं आहे आणि 40%पेक्षा जर दिव्यांगाचं प्रमाण कमी असेल तर त्याला दिव्यांगाचा त्या व्यक्तीला लाभ घेता येत नाही. जिल्हा रुग्णालयाला याच्यामध्ये तपासणी करताना अडचणी येत होत्या, परंतु आपण त्याच्यावर अडचणींवर मात करून समक्ष प्रत्येकाची पडताळणी केलेलीच आहे.